कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील सोमनाथ सूर्यवंशी कोळी विरुद्ध मोका प्रस्ताव प्रस्तावित होता माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर आशिल दलाल मॅडम ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव अपर पोलीस महासंचालक कार्यालय येथे पाठवण्यात आला होता या प्रस्तावाला यापूर्वी माननीय आय जी सरांनी परमिशन दिली होती आणि आत्ता तपासी अंमलदार मोक्याची म्हणून माझी निवड करण्यात आली होती उपविभागीय पोलीस अधिकारी कराड तर या प्रस्तावामध्ये आपल्याला तांत्रिक दृष्ट्या तपास आपण केला तपासामध्ये आपण टोळीने कशा पद्धतीनं वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केलेला आहे दहशत राखण्याचा प्रयत्न केलेला आहे के हे माननीय आपण पोलीस महासंचालक कार्यालय येथे आपण प्रेझेंट केलं आणि तपासावरती अनुषंगाने निकषावरती आधारित अपर पोलीस महासंचालक कार्यालय यांनी मोका प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे त्या अंतर्गत आपण आज चार्जशीट दाखल करत आहोत या माध्यमातून कराड शहर वासियांना कराड डिव्हिजन वासियांना विनंती आणि सूचना अशा आहेत की आपण कुठल्याही प्रकारची दहशत खपून घेतली जाणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या दहशतीवरती असेच कठोर उपाय यावरती योजले जातील या एका वर्षामध्ये मोक्या अंतर्गत करण्यात आलेली ही दुसरी कारवाई आहे यापूर्वी एमपीडी देखील आपल्याकडे करण्यात आलेली आहे त्यांची नाव मोका मोका टोळीमध्ये नाव आहेत सोमनाथ सूर्यवंशी रविराज पळसे आणि आर्यन सूर्यवंशी